नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. भाजपाच्या पक्ष संघटनेतला सर्वात मोठा बदल बुधवारी जाहीर झाला आणि त्यात सर्वात मोठा धक्का महाराष्ट्राचे नेते Nitin Gadkari यांना बसला आहे. संसदीय समिती म्हणजे भाजप पक्षातल्या सर्वोच्च समितीमधून Nitin Gadkari यांना वगळण्यात आलं आहे. भाजपाच्या संसदीय समितीची पुनर्रचना जाहीर करण्यात आली. त्यात काही महत्त्वपूर्ण बदल पक्षाने केले आहेत. भाजपाच्या संसदीय समितीत कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा, आसामचे माजी मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांना संधी दिली गेली आहे. तर दुसरीकडे भाजपाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री sivrajsingh chauhan यांना वगळण्यात आलं आहे. संसदीय समितीत आता अध्यक्ष J P Nadda, पंतप्रधान Narendra Modi, Amit Shah, राजनाथ सिंग, येडियुरप्पा, सर्बानंद सोनोवाल, श्री के लक्ष्मण, इक्बाल सिंग लालपुरा, सुधा यादव, सत्यनारायण जटिया, बी एल संतोष या अकरा जणांचा समावेश असेल. भाजपाच्या या संसदीय समितीत आता महाराष्ट्रातला एकही नेता नसेल. गडकरींना संसदीय समितीतून बाहेर करण्यात आलंय, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना केंद्रीय निवडणूक समितीत स्थान देण्यात आले. फडणवीसांसह अनेक माजी मुख्यमंत्र्यांचा संसदीय बोर्डात समावेश होईल असं म्हटलं जात होतं, पण त्याऐवजी त्यांना केंद्रीय निवडणूक समितीत स्थान दिलं गेले. निवडणूक विधानसभेची असो की लोकसभेची, तर ते तिकीट वाटप अंतिम करण्याचं काम याच महत्त्वपूर्ण समितीत केलं जातं. खरं तर योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांना भाजपच्या संसदीय समितीत स्थान मिळेल अशी चर्चा होती, पण या दोघांसह कुठल्याही मुख्यमंत्र्यांना या स्थान दिलं गेलं नाही. महाराष्ट्र भाजपवर फडणवीसांचं वर्चस्व आहे. आता राष्ट्रीय पातळीवरही भाजपचा महाराष्ट्रातला नेता म्हणून त्यांना पसंती देण्यात आली आहे. नितीन गडकरींच्या राष्ट्रीय पातळीवरच्या घटत्या वजनांचं निदर्शक आजच्या घडामोडीत पाहायला मिळालं. Nitin Gadkari सध्या पासष्ट वर्षाचे आहेत. सत्याहत्तर वर्षाच्या येडियुरप्पा यांना संसदीय समितीत स्थान दिलं गेलंय. एरवी भाजपामध्ये पंच्याहत्तरीचा नियम लावला जातो, पण येडियुरप्पांसाठी तो शिथिल का केला गेला आणि गडकरींना इतक्या लवकर एक्झिट का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आता या संघटनात्मक बदलामधून मोदी शहाच्या भाजपानं एक नवा संदेश दिला आहे. संसदीय बोर्डात एकूण अकरा सदस्य आहेत, त्यापैकी केवळ एक महिला आहे. सुषमा स्वराज यांच्या निधनानंतर या महत्त्वाच्या समितीत निर्मला सीतारामन किंवा स्मृती इराणी यांचा समावेश होईल असं वाटलं होतं, पण त्याऐवजी हरियाणाच्या सुधा यादव यांना संधी दिली गेली. याच संघटनात्मक बदलामधून भाजपाच्या अंतर्गत रचनेतही आता मोदी शहांची पकड मजबूत असल्याचं दिसत आहे. गडकरी हे त्यांच्या विधानांमुळे नेहमीच चर्चेत राहिले असून राजकारणाबाबत त्यांची एक वेगळी विचारसरणी दिसून आली आहे.
नुकत्याच एका कार्यक्रमात त्यांनी सध्याच्या राजकारणावर प्रश्न उपस्थित केले होते आणि राजकारणात त्यांना फारसा रस नाही असं सूचित केलं होतं. मात्र भाजप संघटनेतील अनेक बदलांसाठीही गडकरी ओळखले जातात. त्यांच्या वेगळ्या शैलीमुळे अनेक वेळा त्यांना सर्वांशी समन्वय साधण्यातही यश येत नव्हतं. मोदी सरकारमधील केंद्रीय मंत्री म्हणून त्यांच्या भूमिकेचं सर्वाधिक कौतुक झालं. देशभरात पसरलेल्या राष्ट्रीय महामार्गाचं जाळं पाहून त्यांचे विरोधकही गडकरींचं कौतुक करतात. मात्र पक्षातील अंतर्गत समीकरणांमध्ये त्यांच्या अडचणी कायम होत्या. संसदीय मंडळ आणि केंद्रीय निवडणूक समितीमध्ये गडकरी यांचा समावेश न केल्यानं केंद्रीय नेतृत्वानं पक्ष हा व्यक्तीपेक्षा विचारधारेवर केंद्रित असल्याचा मोठा संदेश दिला गेला आहे. तत्पूर्वी पक्षानं मार्गदर्शक मंडळाची स्थापना करून ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांना पक्षाच्या सक्रिय राजकारणापासून वेगळं केलं होतं. पक्षाच्या एका प्रमुख नेत्यानं सांगितलं, मोदी सरकारनं गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीने विचारधारेचा अजेंडा वेगानं राबवलाय त्याचा परिणाम सरकारपासून ते संघटनेपर्यंत दिसून आलाय. महाराष्ट्राच्या राजकारणावरही याचा परिणाम होणार आहे. पक्षात गडकरींच्या जागी त्यांच्यात नागपुरातून आलेल्या देवेंद्र फडणवीसांचा लौकिक वाढला आहे. नुकतेच राज्यात भाजपासह शिवसेनेच्या बंडखोर गटानं सरकार स्थापन केलं तेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार होते, पण पक्षाने त्यांची मनधरणी करून त्यांना उपमुख्यमंत्री बनवले आणि आता त्यांचा केंद्रीय निवडणूक समितीत समावेश करून पक्षाने त्यांचा दर्जा वाढवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.